नमस्कार, कनक खुशी न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. प्रज्ञा ज्योती बुद्ध विहार येथे आज वर्षावास समाप्ती सोबतच बोधिसत्व डॉक्टर आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे अनावरण करण्यात आले. बातमी बघत रहा शेवटीपर्यंत कनक खुशी न्यूज चॅनलवर डॉक्टर अतुल लामसोंगेकडून. कनक खुशी न्यूज चॅनलवर आप नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रज्ञा ज्योती बुद्ध विहार, पालकर लेआउट, रमाबाई परिसर येथे आज विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे अनावरण करण्यात आले. सौ कुसुमताई नानाजी गवई यांनी हा पुतळा विहाराला, प्रज्ञाज्योती बुद्ध विहाराला हा दान दिलेला आहे. त्याचे अनावरण आज भिक्खू संघ आणि सर्व गवई परिवारांच्या हस्ते करण्यात आले. तीन महिन्यापासून सुरू असणाऱ्या वर्षावास उपासाची देखील समाप्ती यावेळी करण्यात आली. यानंतर प्रज्ञाज्योती बुद्ध विहार येथून रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. या रॅलीचे प्रमुख आकर्षण आसाम येथील भिक्खू संघ झालेले होते. या रॅलीचे नेतृत्व थेरो भदंत वन्नासारा व महाथेरो भदंत जिनानंद यांनी केलेले होते. या रॅलीमध्ये बुद्धं शरणं गच्छामि, बुद्धं शरणं गच्छामि असा जयघोष करत ही रॅली वानाडोंगरी परिसरामध्ये काढण्यात आली. यानंतर भिक्खू संघाचे भोजनदान करण्यात आले. यानंतर परित्राण पाठ घेण्यात आले. परित्राण पाठ झाल्यानंतर महास्थवीर चंद्रवंसा व महास्थवीर नयनतारा यांनी सुद्धा यावेळी मार्गदर्शन केले. यानंतर भिक्खू संघांनी आपापले सर्व उपासक आणि उपासिका यांना अनमोल असे मार्गदर्शन केले. त्या कार्यक्रमासाठी पूर्ण हिंगणा तहसीलमधून आमगाव देवळी, मोंढा, उकळी, कानोलीवारा, मोंढा, इसासनी, राजीवनगर, वानाडोंगरी परिसरातील फार मोठ्या संख्येमध्ये उपासक आणि उपासिका या कार्यक्रमासाठी सहभागी झालेले होते.
उपासक आणि उपासिका यांनी भिक्खू संघ यांना चिवर दान देखील यावेळी करण्यात आले. सर्व उपासक आणि उपासिका यांच्यासाठी थेरो भदंत वन्नासारा व महाथेरो भदंत जिनानंद आणि प्रज्ञाज्योती बुद्ध विहार कमिटीकडून सर्व उपासक आणि उपासिका यांच्यासाठी सामूहिक भोजनदानाची व्यवस्थासुद्धा करण्यात आलेली होती.
बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांना पुष्प अर्पित करून मेणबत्ती अगरबत्ती प्रज्वलित करून अभिवादन केले जात आहे. म्हणा.
वंदना करेंगे. पहले भंते जी ने भोजन लेट हो गए बोल के भंते जी को भोजन दिया है, तो सभी अभी पूजा वंदना करेंगे.
त्यांनी निर्माण केलं. विचारामध्ये बदल घडवून भदंत प्रज्ञापालजींनी ह्या प्रज्ञाज्योती विहाराच्या माध्यमातून.
धन्यवाद. आपण बघत होता Kanak Khushi news channel. Kanak Khushi news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.